अमरावती येथील सभेमध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे यांनी महात्मा गांधी यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा Dharyapur युवक काँग्रेस व तालुका काँग्रेसच्या वतीने बस स्थानक परिसरामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी संभाजी भिडे यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून भिडे यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर भारसाकळे, बाजार समिती संचालक बाळासाहेब हिंगणीकर, बाजार समिती सभापती सुनील गावंडे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित देवके, युवक काँग्रेसचे सरचिटणीस नितेश वानखडे, विनोद पवार, अनुराधा खारोडे, इरफान सय्यद, अमोल धर्माळे, दत्ता कुंभारकर, प्रतीक बोचे, आशिष शिरभाते, निखिल कोरडे, शुभम गावंडे, निखिल कोकाटे, सागर काळे, विशाल कोरडे, उज्ज्वल गवई, शिवा इंगळे, वैभव बगाडे, दादाराव इंगळे, प्रज्ञावंत उमक, संतोष आठवले, मिथुन इंगळे, दिलीप गवई, तेजस नितनवरे, जयेश उटाळे, अक्षय माहुरे, सागर काळे, गोलू धुर्वे, इंद्रजित देशमुख, निलेश मेश्राम, बुद्धभूषण गवई, जगदीश कांबे, निलेश मेश्राम यांचेसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसच्या वतीने निषेधाची नारेबाजी चालू असताना Dharyapur येथील शिवप्रतिष्ठानच्या काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी येऊन अचानक संभाजी भिडे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केल्याने काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. उपस्थित पोलिसांनी हस्तक्षेप करीत त्यांना बाजूला केलं. या प्रकरणी शिवप्रतिष्ठान व संभाजी भिडे यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन स्थानबद्ध करण्यात आलं आहे. विदर्भ न्यूज करिता Dharyapur येथून ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.